Dhangar समाज हे समाज एकच आहे समजे, पण हे मादरचोद जे नेते लोक मादरचोद आहे ते जगन भाकरी खाणार. आम्ही जर शेत नाही विकली ते काय खाणार? गु खाणार आहेत का? का पैसे खाणार आहेत? आम्हाला का परेशान करते सरकार? आता सरकारमध्ये आमचे काहीतरी आमदार खासदार असते ना, ते काय झोपी गेले का?
गाडी पाहतो आहोत. या गाडीकडे पाहिल्यानंतर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं चित्र आपल्या डोळ्यासमोर यायला लागतं. यावरती लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळते की सातारा संस्थांचे गॅजेट लागू झालेच पाहिजे. ज्या व्यक्तीची गाडी आहे ते काका आपल्या बरोबर आहेत. काका, काय मागणी आहे? तुम्ही ही गाडी घेऊन आलाय, सजून आलाय, काय मागणी आहे?
आमचं म्हणणं आहे सर एकच, आम्हाला आरक्षण द्यावं. आम्हाला एवढं वाढवाढ करत नाही काय नाही. आता केवढा मराठा समाज आहे एवढा आहे, आम्हाला काय आमचे लेकरं बाळं शिक्षण करतात काय आम्हाला काय भेटतंय का यामध्ये? काय नाही. आम्ही कुणबी समाज आहे ना, आम्ही बी आम्ही कुणबी करणार शेतामधले, आम्हाला का परेशान करते सरकार? आता सरकारमध्ये आमचे काहीतरी आमदार खासदार असते ना, ते काय झोपी गेले का? हा त्याला बी आमच्याच मा
वारंवार त्यांनी नाही बोलून पण आपल्यासाठी आपण त्यांना निवडून देतोच की, असं का मग?
मग आम्ही निवडून देतो, आमचेच म्हणून निवडून देतो ना, ते आमचे आमचे नाहीत म्हणून ते आम्हाला ब- लांब करतात आहे ना. आम्ही जर मतदान नाही केलं ते काय माझ्या भोकामधून येणार आहेत का? यायला आमचंच मतदान आहे ना तेव्हा. हा आमच्या जे त्याला जर आम्ही मतदान नाही केलं तर ते कुठून भाकरी खाणार? आम्ही जर शेत नाही विकली ते काय खाणार? गु खाणार आहेत का? का पैसे खाणार आहेत?
बरोबर आहे.
हा?
शेती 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 करणारा समाज हा कुणबी समाज आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ज्या प्रकारच्या नोंदी सापडलेल्या आहेत आम्ही त्यांना आरक्षण देण्यासाठी कुठेच नकार दिलेला नाही, सरकारचं असं म्हणणं आहे. मग यावर काय?
नाही, तुमचं बरोबर आहे सर, मग आता आम्हाला विचार करा, आमचा बी काय गोरगरिबाचा विचार करा ना तुम्ही काहीतरी. धनगर समाज हे समाज एकच आहे समजे, पण हे मादरचोद जे नेते लोक मादरचोद आहे ते जगन सुधरे आंधळ्या डोळ्याचं कुठे गेलं माय घालीचं तिच्या आईचा भोसरा येणं म्हण शेतामध्ये काम करायला. तिच्या आईचा काय तरी त्याला उपाय पाहिजे. म्हातारं झाले आम्ही जर धनगर समाज आम्ही कुठे भांडणं केले का? आम्ही एवढे सभा केली, काही केले, कुठे भांडणं केले, काय केले, पद्धतशीर सभा सर केली. जाती जातीमध्ये भांडणं लावून देते आंधळ्या डोळ्याचं एक नाही. जर मराठी जर मुतले तर हे वाहून जाईल जगन बुजव्या.
काय मागण्या, एकूण मागण्या काय आहेत आता?
आमचं म्हणणं आहे सर सगळं आम्हाला आरक्षण द्यावं सर सगळं, कोण मी मग मराठा म्हणून, हा सुन हा कुणबी मराठा म्हणून आम्हाला आमचं म्हणणं आहे सर सगळं अन्याय द्यावं.
मराठा.
नाके वाई कोणी असो आम्हाला सर सर आम्हाला पाहिजे आरक्षण पाहिजे. हा.
तर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भूमिका घेऊन या ठिकाणी नागरिक येताना पाहायला मिळतात, मराठा आंदोलक पाहायला मिळतात. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही झाली तर विधानसभेला इंगा जाऊ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मराठा बांधव घेताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन अमित निखिल दुकरे.